त्यानंतरची बातमी आहे ती म्हणजे महापालिका निवडणुका आहेत, जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत, पण कोणत्याही निवडणुकीच्या तोंडावर सध्या एकूण आपण पाहिलं तर पक्षांतर होताना आपल्याला सातत्यानं बघायला मिळत आहेत. सध्या हीच परिस्थिती आहे. काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री संजय देशमुख हे भाजपत जाणार आहेत. 28 जानेवारीला मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दिग्रजमध्ये देशमुख भाजपमध्ये अधिकृत प्रवेश करणार आहेत. काँग्रेसमधील अंतर्गत गटातटाच्या राजकारणाला कंटाळून आपण पक्ष सोडत असल्याचं देशमुख यांनी म्हटलंय. काँग्रेसचे नेते आणि माजी प्रदेशाध्यक्ष माणिकराव ठाकरे हे आपल्याला पक्ष सोडण्याचं प्रमुख कारण आहेत असंही संजय देशमुख यांनी म्हटलंय.
तिथे माणिकराव भाऊंचा त्रास कमी व्हावा म्हणून मी पक्षाला त्याग करत आहे की माणिकरावांना माझी अडचण होत होती आणि मी अनेक वेळा पाहिलं की त्यांची अडचण वाढतच चाललेली होती, म्हणून मग शेवटी मी निर्णय घेतला की मी BJP पक्षामध्ये विकासाच्या मुद्द्यावर सुद्धा मी पाहिलं की विकास मोठ्या प्रमाणावर या सरकारने केलेला आहे. त्यांनी कधीही असं पार्टीच्या हिशोबाने कधी निर्णय घेतलेला नाही आणि सातत्यानं इतक्या भानगडी त्या काँग्रेसमध्ये आहेत की ते तुम्ही कल्पना करू शकत नाही, इतकं एकमेकांचा द्वेष आहे. म्हणून शेवटी आमच्यासारखा एक छोटासा कार्यकर्ता, आम्ही काम करणारी मंडळी आहोत, आम्ही ग्राउंड लेवलला काम करणारी मंडळी आहे, हे सर्व पाहिल्यानंतर मी विचार केला की इथे राहून काही आपलं हे होणार नाही.